शुभ सकाळ. मी आज आता आली आहे पिंपरीच्या इथं आहे मी. पिंपरीचं हे ब्रिज आहे पूर्ण आणि ब्रिजच्या खाली पिंपरीच्या ब्रिजच्या खाली इथे होलसेल फुलं मार्केट आहे. तर इथं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पत्री असू दे, सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी भेटतात. तर त्याच्याबद्दल मी सगळी तुम्हाला आज माहिती देणार आहे. तर मावशी, हे बेल कितीपर्यंत आहे?
बेल काय नाही, हे 50 रुपयाला वाटा.
ते धरा हातात आणि बोला.
हा.
बेलची काय प्राइस आहे? म्हणजे केवढ्याला आहे?
50 रुपये वाटा.
50 रुपयाला, 50 रुपयाला वाटा.
हा हा हा.
आणि हे जे आहे त्याला काय म्हणतात?
चार 10 रुपये धोत्रा.
धोत्रा.
धोत्र्याचे बोट चार आहे 10 रुपये.
10 रुपयाला चार.
चार.
ह्यांच्या इथं आपल्याला सगळं कमी म्हणजे कमी रेटमध्ये भेटतंय. हे त्याचं वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे सगळ्या गोष्टी इथं आपल्याला कमी रेटमध्ये मिळतील. यांच्याकडे तुळस सुद्धा आहे. तर तुळशीचा वाटा केवढ्याला आहे? हा, 20 रुपयाला आहे. दाखवत आहे का? तर एवढी साधारण जी तुळस आहे ना, तर ती 20 रुपयाला भेटते आपल्याला. 20 रुपयाला एवढी तुळस भेटते इथे आपल्याला. आणि परत हे काय आहे? बेल आहे. हा सुद्धा बेलच आहे. बेलचा हा 50 रुपयाला वाटा आहे. 10 रुपयाला आहे का? दाखवता का मला हातातून केवढे? एवढे आंब्याची पानं आहेत, तर ती 10 रुपयाला एक देणार आहेत ते इथं. म्हणजे अगदी कमी रेटमध्ये इथं सगळं आपल्याला फुल मार्केट आहे, तर इथं भेटेल सगळं. ह्याला काय बोललं जातं?
याला बेलफळ म्हणजे बेलफळ.
बेलफळ म्हणतात. हे बेलफळ आहे. तर हे सुद्धा कितीपर्यंत आहे? 10 रुपयाला आहे का? 10 रुपयाला हे मोठं बेलफळ मिळतं इथं. त्यांच्याकडे सगळे विड्याची पानं वगैरे मिळतात. तर काय प्राइस आहे, म्हणजे कसं भेटतंय? 50 रुपयाचे 100. 50 रुपयाला 100 पानं मिळतात. म्हणजे अगदी कमी रेटमध्ये यांच्याकडे विड्याची पानं आहेत. हे बघा. तर इथं कृषी उत्पादन बाजार समिती पिंपरी, तर इथं हे फुल मार्केटचं मेन गेट आहे. तर तिथं आता आपण चाललोय तिथे. तर तिथं आपल्याला आतमध्ये सगळी फुलं मिळतात. अगदी कमी रेटमध्ये इथं फुलं आहेत. तर आपण आतमध्ये जाऊन सगळ्या गोष्टी बघूयात.
काय
केळीची फुलं कितीपर्यंत आहेत?
50ला 4, 50ला 4. हो.
आणि एक
सिंगल का?
सिंगल आपण 15 रुपयाला, 20 रुपयाला असं विकतो.
तर मी आता इथं गजरे मार्केटला आली आहे. तर तिथे भरपूर फुलं आहेत बघा, गजरे वगैरे मिळतात. तर आपण याच्या प्राइजेस वगैरे इथं आहेत त्यांना विचारूयात. बल्कमध्ये इथं घ्यावे लागतात, तर सगळी माहिती विचारू आपण त्यांना इथे. कितीला आहे वगैरे ते?
काय सर? मला 350-400ला असतं. 35-40 फुटाची क्वांटिटी असायची.
तर आता आपण आतलं पूर्ण फुल मार्केट बघणार आहे. तर तिथं मी आता चालली आहे. तर आता मी आतल्या ह्याच्यात चालली आहे फुल मार्केटला. तर आपण आतमध्ये जाऊयात आणि आतले पूर्ण फुल मार्केट बघूयात की
हा नरम गोंडा आहे, हा 50 रुपये लावलाय. हा लाल 100 रुपये, हा 80 रुपये.
म्हणजे किलो मागची ही रेट आहे.
हा किलो मागले 5 किलोच्या पुढेच देतो, 1 किलो किरकोळ नाही,
म्हणजे इथे आपल्याला जास्त 5-5 किलो प्रमाणे घ्यावं लागतं, 1-1 किलो मिळत नाही.
1 किलो मिळत नाही.
म्हणजे जर आपल्या घरी काही पूजा वगैरे असेल, 4-5 दिवस होत असेल तर आपण इथून होलसेल मध्ये म्हणजे घेऊ शकतो. तर हे कमी रेटने पडतात होलसेल मार्केटमध्ये. ही शेवंती आहे ना, ही कितीपर्यंत म्हणजे कशी पडते?
हा, हे 50 रुपयापासून तर 100 रुपये. ही कबूतर आहे. हा हा 50 पासून तर 100, मालाच्या प्रकारानुसार बाजार नरम चांगली त्याच्यावर.
म्हणजे 50 रुपये किलोनी आहे का?
हे पाला 15 ते 20 रुपये असतो
याला काय म्हणलं जातं?
पाला.
पालच बोललं जातं का?
हा, पाचली पाला
हे हार वगैरे बनवण्यासाठी हा आहे आणि घ्यायचं झालं तर कसं घ्यावं लागतं ते सगळं सांगा. हा जो झेंडू आहे हा कसा किलो आहे म्हणजे पाला? तर हा 50 रुपयाला म्हणतात का?
15 ते 20 रुपये.
15 ते 20 रुपयाला हा पाला इथे मिळतो. ही जे जिप्सी जे आहे ते 300 रुपयाला त्याची पूर्ण जोडी मिळते. हा गुलाब कसा आहे म्हणजे 100. ह्याच्यात किती फुलं असतात साधारण? 20. 20 फुलं गुलाबाची ते 100 रुपयाला मिळतात. अगदी फ्रेश फुलं आहेत बघा ती. तर मी आज असं फुलं मार्केटला आले होते, तर तुम्ही बघितला पूर्ण फुल मार्केट. तर इथं येऊन तुम्ही खरेदी करू शकता. अगदी कमी होलसेल रेटमध्ये तुम्हाला जास्त क्वांटिटीत फुलं घ्यायची असेल तर इथं मिळेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी मी विनंती करते. आणि तुम्ही इथं वेगवेगळी फुलं नक्की घ्यायला या आणि माझ्या व्हिडिओ.